आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.
नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हवेली तालुक्यातील लोणी काळभोर परिसरामध्ये एक संतापजनक घटना समोर आली आहे. अकरावीच्या वर्गात शिकणाऱ्या सोळा वर्षीय मुलीवर तिच्याच वर्गातील सतरा वर्षीय मित्राने वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचं धक्कादायक प्रकरण घडलं आहे. या अत्याचारामुळे पीडित मुलगी तब्बल सात महिन्यांची गर्भवती राहिल्यानंतरच हा प्रकार उघड झाला आहे. घटनेनंतर लोणी काळभोरसह संपूर्ण भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पीडित मुलीच्या पालकांनी पोलिसांकडे धाव घेतली असून लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार पीडित मुलगी आणि आरोपी दोघेही एकाच नामांकित शैक्षणिक संकुलामध्ये शिकत होते. शाळेत जाणे येणे, एकत्र अभ्यास करणे या कारणामुळे त्यांच्यात जवळीक वाटली. सुरुवातीला निरागस वाटणारे हे नाते कालांतराने चुकीच्या मार्गाने गेले. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दोघे अभ्यासासाठी इमारतीच्या गच्चीवर गेले असता आरोपीने तिला खोलीत नेऊन पहिल्यांदा जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर धमकावून आणि तिच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत आरोपीने पुन्हा पुन्हा असेच कृत्य केले. जानेवारी दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हा प्रकार सुरू असल्याचे तपासात समोर आले. गेल्या काही दिवसांपासून मुलीच्या तब्येतीत बदल दिसून येऊ लागल्याने कुटुंबियांना शंका आली. वैद्यकीय तपासणीनंतर ती सात महिन्यांची गर्भवती असल्याचं स्पष्ट झालं आणि धक्कादायक सत्य बाहेर आले. यानंतर पीडितेच्या पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. पोलिसांनी आरोपीवर कठोर कारवाई सुरू केली असून तो अल्पवयीन असल्याने बाल न्याय कायद्याअंतर्गत प्रक्रिया राबवली जात आहे. पीडितेचे जबाब नोंदवण्यात आले आहेत, तसेच वैद्यकीय तपासणी अहवालही पोलिसांकडे जमा करण्यात आला आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.